माय माय, जेव्हापासून माझी तब्येत खराब झाली होती तेव्हापासून काय बेचव खाणं देऊ राहिला बाई मासूना. आज तर मी जेवतच नाही, जेवतच नाही मी. तैले म्हणतो ते बेचव जेवण तुम्हीच जेवा, मी नाही जेवत. निवड पागल करू राहिला बापा मला. तैले तर मोकाच भेटला ना, मोकाच भेटला. बरं इले त्रास होते, बरं इले बेचव जेवायला देतो आम्ही. तशा काही कमी नाही आणता, कमी आहेत का तशा? आता माय रोहिणी इथं असते तर माय रोहिणीनं किती चांगलं चांगलं जेवण मला बनवून दिलं असतं. माय रोहिणी नाही आहे ना, नाही तर माय रोहिणी मी जे म्हटलं ते मला बनवून देते माय पोरगी. खरं आहे ना, पोरीची सर येत असते कोणाले, कोणाला येते का सर पोरीची? पोरगी तर पोरगीच असते, सुना तर सुनाच असतात बाप्पा. सुना कधी पोरी बनतात? बाई एकट्या कोण बडबड करू राहिल्या हो माय? अरे वहिनी तुम्ही या ना, या ना, बसा ना. नाही नाही, बसत नाही मी आता, आता बसायचा टाईम नाही आहे माझ्याजवळ. काहून काय झालं? काय झालं म्हणजे मला बॅग गिग भरायची आहे ना माई. माई माय माय बॅग गिग कायला भरू राहिला? कुठं चालल्या का? हो बाई चालली ना आता. कुठं चालल्या बाप्पा? काही सांगितलं नाही, काही नाही, कुठं चालल्या? हो बाप्पा तुम्हाला सांगतो म्हटलं, पण काल तुम्ही दिवसभर कुठं घरी होत्या? घरीच तर नव्हत्या तुम्ही. हो काल नव्हती मी दिवसभर घरी. तर काय झालं? लय काही झालं माय, लय काही झालं, चालली मी मा घरी. काही सून माय सुना बोलल्या का तुम्हाला? काही काही बोलल्या का त्या? माहीत आहे मला, त्याच बोलल्या असेल तुम्हाला, म्हणून तुम्ही जायचं नाव घेऊ राहिल्या. हां कोणती वाली बोलली सांगा लवकर सांगा. हां सांगतो मग मी ताईले. मोहिनी बोलली, आनंदी बोलली, विशाखा बोलली, कोण बोलली? म्हणून तुम्ही घरी जातो म्हणून म्हणून राहिल्या ना? हां म्हणूनच म्हणून राहिल्या, म्हणून म्हटलं एवढा चेहरा कोण उतरला तुमच्या, एवढा कोण नाराज आहे तुम्ही? त्या सुधरतील नाही, नाही सुधरतील त्या, त्या तुम्हाला बोलतच राहतात. पहिले विचारतो मी, तुमची माय असती तर बी अशाच बोलल्या असत्या का तुम्ही? असं समजायचं आहे आपली मायच आहे, हां तुमच्या मायच्या उमरची आहे म्हणे, अशा बोलता का तुम्ही ताईले? हां ताईची माय असती तर अशाच केलं असतं का ताईनं? हां आपली माय असती तर मस्त राहिल्या असत्या. राय आई असं आणि तसं, हां हे बनू दे ते बनू दे, कसं वागवलं असतं आपल्या मायले? हां आता तुम्हाला वागवत जीवावर वेळ करायची, जीवावर येत आहे का? कोणती वाली बोलली? हां नाव सांगा तिचं, आता सध्या नाव सांगा, आत्ता बोलवतो तिला मी इथं. बाई बाई थांबा थांबा, त्या तर मला रोजच बोलतात हो, त्या रोजच बोलतात. आता त्याचं बोलणं काही मी कानावर बी घेत नाही, त्या रोजच बोलतात, चालता उठता बसता, हां जेवता खाता, ते मला बोलतच राहतात. पण आता त्याच्या गोष्टीवर मी लक्ष नसतो देत, नसतो देत मी त्याच्या गोष्टीवर लक्ष. मग काय झालं तुम्हाला? त्या तिघीतून एक बी नाही बोलली म्हणते, तर कोण बोललं तुम्हाला? आता रोहिणी काही बोलली असेल अचानक, तर रोहिणी बी नाही आहे घरी. कोण बोललं? काऊन चालल्या? रागान चालल्या का? नाही नाही बाई, मग गोष्ट तर आहे का खरी? हां बोला, उभ्या नका राहू, पहिले बसा मग बोला. नाही नाही बाई मी नाही बसत बाप्पा, मला माझी बॅग भरायची आहे. तुम्हाला सांगायला चालते मी. बसा ना मग बॅग भरा, बसा पहिले. हो हो हां बोला आता काय झालं सांगा. कोण कोण नाही बोललं म्हणते तुम्हाला, मग काऊन चाललं तुम्ही? काऊन तुमची बॅग भरत आहे? बाई आता काय सांगू तुम्हाला, तुमचा भाऊ नाही का, तुमच्या भावाचा फोन आला होता मला कालच म्हणे बॅग एक भरून ठेवशील म्हणे, मी उद्या तुला घ्यायला येऊ राहिलो म्हणे. माय मला तर नाही विचारलं त्यानं. आणि ते म्हणत होते बाई सांग बोलून घेईन म्हणे मी. माय त्यानं मला विचारलं नाही, काही नाही सांगितलं नाही, घ्यायला येऊ राहिलो का काही का काही, अचानक येऊ राहिला का लगे? हो मला सांगितलं त्यानं फोन करून बॅग भरून ठेवायला. माय वहिनी खरंच चालले का हो तुम्ही? हो बाई आता जाच लागेल ना. हां आता नवरा माणूस राहिला तर जाच लागेल ना. असा कसा घेऊन जाते तुम्हाला तो, असा कसा घेऊन जाते पाहतो मी बी. ऐकतील नाही ते, यापर्यंत नाही ऐकतील. मी त्याला एक महिन्यापासून चकू राहिली, आज येतो उद्या येतो परवा येतो 8 दिवसांनी येतो, हां अशीच चकू राहिली त्याले, काही चालली गेली नाही. आता ते म्हणतात तू नको येऊ म्हणते, तुला म्हणून म्हणून थकलो म्हणते, येऊन जाय येऊन जाय, मीच येतो म्हणते तुला घ्यायला. एवढं काय काम आहे तुमचं तिथं? त्या महाराणीची तब्येत खराब आहे ना, तर मला कामधंदे करायला बोलू राहील तिथं नोकरानीसारखे. महाराणी म्हणजे तुमची सुनबाई? तेच. नाही बाई काय एवढी तब्येत खराब आहे का तुम्हाला लगे कामधंदे करायला बोलवू राहिले? कामधंदे नाही करू शकत का लगे, भाकर तुकडा फक्त? नाही खराबच आहे म्हणते. माय माय तुम्ही काय नोकरी नाही का? नाही बाई मला घेऊन चालले ते आता, येतीनच ते आता थोड्या वेळात.
आता माय बाई बाई, मला तर जास लागेल बाप्पा मा घरी. हे का माझ्या घर आहे का दार आहे बाप्पा? मला तर जास लागेल घरी माया. वहिनी, तुम्ही जासान तर मी चुगल्या कोणासोबत करीन? कोणासोबत ना सुनीच्या चुगल्या करीन मी? नका जाऊ ना, नका जाऊ. मी एकटी पडून जाईन वहिनी, एकटीच पडून जाईन. खरं जाऊ नका तुम्ही. <laughs> बाई, मला बी नाही जा वाटत आहे. मला तुमच्या संग चुगल्या करणं लय आवडते, पण आता काय करू मी? आता तुमचा भाऊ म्हणते येतोच, तर आता जास लागेल ना बाप्पा, जास लागेल. एवढी तब्येत खराब आहे का लगे तिची? जास लागेल का तुम्हाला? हो ना माय, हो. तिथं गेल्यावर बी आता मामागं सुखच नाही ना हो बाई, सुखच नाही आता मामागं. तिथे गेल्यावर मामागं कामच काम आहे. तिथं गेल्यावर बी आता कामच कामं करावं लागेल मला व माय. आता घेतलं माय, इथं जेवढं सुख घ्यायचं होतं तेवढं घेतलं. आता तिथं जाऊन कामच करणार आहे. माई सून काही चांगली नाही ना, काही चांगली नाही आहे. आता तिथं गेली की मला कामच सांगते करायला. तुम्ही काय चालल्या? जाऊ नका तुम्ही, जाऊ नका. मी बोलतो त्यासोबत, बोलतो ना मी. नाही नाही, ते नाही ऐकतील. ते म्हणत आहे की आत्याले जसं तुमच्या आईले कामं करायला लागत आहे म्हणते, तिची तब्येत खराब आहे तर हां तिला लाजी नाही वाटत, बुडाबाईले कामं करायला लावत आहे आणि ते मस्त आराम करत आहे. मला माहीत आहे ना, काही तब्येत नशीन तिची खराब, काही तब्येत खराब नशीन. हां, तिची कामं करायची जीवावर आली की अशीच नाटकं करते. माझी तब्येत खराब आहे, माई हे आहे, माई ते आहे, नमकाय ढमकाय, अशीच नाटकं करते तिची कामं करायची जीवावर आली की. हां, मी तिथं होती तर मला कामं करायला लागत जाय माय, आता त्या आत्याला कामं करायला लागत आहे. हां, माई सून लय नाटक केलं ना, लय नाटक केलं. तिची जीवावर आली ना कामं धंदे करायचे तर तब्येत खराबचं नाटकच करते, ते नाटकच करते. काही तब्येत खराब नशीन तिची. पण आता काय करू बाई? हां, आता जास्त लागेल मला. बरं, आईचाच विषय आहे ना, थांबा मी त्याला फोन करतो आणि सांगतो त्याला, आईला इकडे घेऊन ये. हां, आईला इथं घेऊन यायला लावतो मी. बाई, त्यानं काय होईल? आईला इकडे घेऊन येतो, मग पाहत बशीन ते तिचं. हां, करशील तर कर, का म्हणत नको करू. तुम्ही काही जाऊ नका. हां, आणि आईला इथं घेऊन येतो आणि त्याला बी तसं आहे म्हणा, आणि मग ते पाहत बसतील तो नवरा बायको त्याचं काय करायचं आणि काय नाही तर. पण येईन का आता? येईन का? येईन का नाही? मी म्हणेन ते येईन ना ते. बाई, तुम्हाला माहीत नाही का आता कशी येतं? आता म्हणेन की घरदार सोडून मी नाही येत बाप्पा, मानात सुनीची तब्येत खराब आहे. हां, तिचं कोण ध्यान लक्ष देईन असं आणि तसं असं म्हणा ना, येणार नाही आता, नाही येणार. मग का तिथं काम करायला थांबते का ते? तशाच आहेत त्या. त्या म्हणतील तिची तब्येत खराब आहे आणि तिला काय एकटं सोडून येऊ का? हां, येणार नाही आता, नाही येईन. मला माहिती आहे काय होणार आहे तर. ते येतील आणि मला घेऊन जातील आणि तिथं मग मला कामं करायला लावतील. पण आता तिची तब्येत खराब आहे तर काय करू शकतो बाई तुमच्या सुनीची? ते तर काम नाही करू शकत ना, तुम्हालाच करावं लागेल वाटते. काही ना बाई, नाटकं करते ना माय, पुरे नाटकं करते. मला माहीत आहे ना, मी आताची ओळखतो का तिले? लय वर्षाची ओळखतो. आणि लाडाची लय आहे बाप्पा, नवऱ्याच्या इले लाडाची आहे. हां, आत्याची लाडाची आहे, लाडाची बी लय आहे ना. लागन तर 7 वर्ष झाले लग्नाले, लेकरू बाय नाही आहे तिले. हां, तरी बी पा किती लाड आहे तिचा आणि तिची नाटकं पा किती आहे. लेकरू बाळ झालं तर काय डोक्यावर चढवतील का काय माहीत बाप्पा तिले. आणि तिथं गेली की तिथेही सुख नाही ना. हां, माझं झगडा करत राहते ना ते. हां, असंच म्हटलं आणि तसंच म्हटलं, आत्यानं असं म्हटलं मला, आत्यानं तसं म्हटलं मला. हां, उलटे आरोप बी घेते ना बाई, मावर आरोप बी घेते. माय माय वहिनी, किती त्रास आहे हो तुमच्या मागं, किती तकलीफ आहे तिथं गेल्या की. बाई, सुना तुमच्या म्हणा का मा म्हणा, हाय तर बदमासच बाई. हां, तुमची सून तशीच आहे, माय बी नशीब काही चांगलं नाही ना. माय माय सुना तशाच आहेत. फरक फक्त एवढा आहे, मग घरदार माया नावावर आहे तर भेटतात मला ते लोक. हां ना, घराच्या बाहेर काढून द्या. हो ना बाई, तेच तर गोष्ट आहे मग. हां, आमचं घरदार शेतीबाडी सरी तुमच्या आईच्या नावावर आहे ना. हां, सर तुमच्या आईच्या नावावर आहे, म्हणून ते आत्याची बरोबर करते, माई नाही करत. हां, मला तर बोलत राहते माय, टचाटच बोलते मला. आता इथून गेली ना तर मला टचाटच बोलीन ते. म्हणून कशी बशी इथं राहत होती माय. हां, आता इथून बी मानोरा मला घेऊन चालला. आता भांडणच भांडणं, तिथे गेली की काय भांडण करते माय ते माझ्यासोबत, लय भांडण करते माय सून, काही सुखान जगू नाही देत मला. खरं वहिनी, लय हाल आहे पण तुमचे, खरं लय हाल आहेत. हो ना बाई, मला सूनच चांगली नाही भेटली ना, निरा बोलते ना मला.
जाऊ द्या माय, आता कोणाला सांगावं आपली कथा? एक दिवसाची कथा कोणी ऐकते माय? बार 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 तेच सांगितलं तर कोण ऐकन माय माई? जाऊ द्या माय बाई, आज सांगितलं तुम्हाला, आता उद्यापासून सांगायला मी थोडं इथं. आता कोण सांगेन तुम्हाला? हां, कोण सांगेन आता? माई सून अशी का तशी? आता मी चाललीच नाही इथून. पण वहिनी थांबून जा ना, थांबून जा. नाही नाही माय, लय बोलले बाप्पा ते मला, लय बोलले. म्हणजे जगदीशच्या लग्नापासून तिथंच आहे म्हणे तू म्हणे. पाहून पण 2 दिवसाचं असते म्हणे, तू तिथंच जाऊन बसली म्हणे. प्रताप बी बोलत होता मला, येऊन जा म्हणे आई म्हणे, किती दिवसाची आहेस म्हणे तिथं. चांगलं आहे ना त्याचं. हां, माहीत आहे ना तो काऊन बोलवता येतं. त्याच्या बायकोला कामं करायला लागतात ना, मग तुम्ही गेला की तुम्ही कामं करसान, त्या बायकोला आराम भेटते मग. हां, म्हणून तो तसा म्हणून राहिला असं. माहीत आहे ना बाई मला, सर माहीत आहे. कोणी कोणाचं नाही ना या दुनियात, कोणी कोणाचं नाही आहे. सर फक्त म्हणालेच आहे. कोणी नसते हुंगत बापा, कोणी नसते हुंगत. पण वहिनी तुम्ही चालल्याच असाल तर मी एकटी पडून जाईन ना, एकटी पडून जाईन मी. आता काय करू बाई, माई बी तर जायची इच्छा नाही आहे, पण आता जा लागत आहे मजबुरीमध्ये. येऊ द्या ना त्या संजयला, मी बोलतो ना त्या संजयासोबत. हां, मी बोलतो. पहा बाई आता काय म्हणते तर, तुमचं बोलणं ऐकेन तर ऐकेन बाप्पा, असं कसं नाही ऐकेन, ऐकाच लागेल त्याला. मामी तुम्ही इथे आहे का? मी तुम्हाला तिकडे ढूंढत होती. मी काय म्हणली, मी ना मोहिनी ना तुमची बॅग भरून ठेवलेली आहे म्हटलं. हां, तुम्ही एक बार चेक करून घ्या, कोणतं कोणतं सामान आम्ही विसरलो का टाकायचं तर. हां, तुमचं सामान पूर्ण भरलं का नाही भरलं ते पाहून घ्या बरं एक बार. कसं मग तिथं गेल्यावर माहीत नाही पडलं पाहिजे सामान हे राहिलं आणि ते राहिलं, म्हणजे की वापस या नाही लागलं पाहिजे इथं डबल. पुरंच्या पुरं सामान घेऊन जा तुमचं. हो ना माय, नाही येत ना आता तुमच्या घरी, नाही येत ना. मला माहीत आहे ना तुम्हाला, मला या घरातून काढायची काही पडलेली आहे. नाही येत ना मी तुमच्या घरी, नाही येत आता. आणि तुम्हाला तर सांगितलं नव्हतं हो मी ना की मी चालली का काय का काय. हां, तुम्हाला कसं माहीत मी चालली म्हणून? आणि तुम्ही ना कशी काय माझी बॅग भरली? मामी आम्हाला तर कालपासून माहीत आहे तुम्ही चालल्या म्हणून. तुम्ही मामासोबत फोनवर बोलत होत्या ना तेव्हा आनंदीनं ऐकलं होतं. आनंदीनं ऐकलं आहे. हो हो, म्हटलं तुम्हाला काय तकलीफ? हां, आम्हीच भरून देतो तुमची बॅग म्हणून आम्ही ना भरली. मामीनं तर भरलीच नव्हती बॅग. हां, म्हणून आम्हाला भरा लागली, नाही तर भरायचं नाटक करून सामान भरायचं राहिलं बा, बॅग भरायची राहिली. अजून एक दिवस थांबली असती इथं. हां, लवकरात लवकर काढायच्या चक्करमध्ये आम्हीनच बॅग भरून दिली. का हो विशाखा, लाज नाही वाटली का आनंदीले? मामीची लपून लपून गोष्ट ऐकू राहिली, लाज नाही वाटली का? कोणाच्या गोष्टी ऐकत असतात का लपून? हां, चांगलंच आहे हो तुम्ही तर. नाही नाही, आता मामीच्या रूममध्ये आनंदी चहा नेऊन द्यायला गेली होती, तर तेव्हा ते मामी फोनवर बोलत होती, तर मग तिनं ऐकून घेतलं. आता मामी फोनवर जोर जोराने बोलीन तर ऐकू तर येणारच आहे ना. तसं आलं आनंदीला ऐकू. मी तर म्हणतो आता पेढे वाटा तुम्ही, पेढे पेढे वाटा. माय बाई, आता काऊन पेढे कोण वाटू आम्ही? तुमच्या मनाला ऐकीचं उरायलं ना. अरे अरे मामी, आता आमच्या कोणत्या मनाला ऐकीचं? मामी चालली ते. हां, मामी तर तुमच्या डोळ्यातच खुपत होती होती आतापर्यंत, तर कधी जाता कधी जाता करत होते, चालली आता मामी. नीरा मामी तर तुमच्या नजरेतच खुपत होती तुमच्या तिघीच्या, जशी तुमच्या टाटा स्कूल खाऊ राहिली ती मामी. इतके बोलू राहिले होते, किती सासरवास केला तुम्ही ना मामीला, किती सासरवास केला बापा. आम्ही ना सासरवास केला मामीला का मामीनं आम्हाला सासरवास केला? मला तर वाटतं हा बी प्लॅन तुमचाच आहे, मामाला इथं बलवाचा आणि मामीला घेऊन जा म्हणायचा. हां, तुमचा प्लॅन तर नाही हा? नाही नाही बापा, आम्ही ना काही नाही म्हटलं आता, आम्ही ना काहीच नाही म्हटलं मामाले. मामा स्वतःच्या मनानं येऊन घेऊन जाते मामीले, आमचं काही नाही आहे बाप्पा तिच्यात, नाही तर आमचं नाव घालसान. आम्हाला तर माहिती नव्हतं मामा येऊ राहिले म्हणून. मामी फोनवर बोलत होती आणि ते आनंदीने ऐकलं म्हणून आम्हाला माहीत पडलं. झाली मग तुम्हाला खुशी, म्हणून तर म्हटलं पेढे वाटा. झाले आता तुमचे मन शांत? हां, आता चालली मामी. तुम्हाला तर लय खुशी झाली असेल बापा, लय खुशी झाली असेल. हा, खुशी तर लय झाली आता आम्हाला, पण आता कसं सांगावं त्याला आम्ही ना.
नाही नाही बाप्पा, त्या लय दुःख झालं बाप्पा आम्हाला. आता कसं सांगू तुम्हाला आम्ही? आता तुम्हाला कसं सांगू आम्ही किती दुःख राहिलं आम्हाला. आता हर एक गोष्टीवर आम्हाला कोण टोकणार, कोण बोलणार आम्हाला? बार बार परेशान कोण करणार आम्हाला? हां, दिवसातून 10 खेप चहा बनवायला कोण लावणार आता आम्हाला? एक भाजी बनल्यावर दुसरी भाजी कोण बनवायला लावणार आम्हाला? हां, कोण बनवायला लावणार? मामी आहे तर आमची किती एक्सरसाइज होते. हां, एका कामाला आम्हाला 10 बार करावं लागते. आता आमची एक्सरसाइज बी नाही होणार. हां, एक्सरसाइज नाही होणार आता आम्हाला. एक कामाला आम्हाला आता 10 वेळा नाही करावं लागणार. आणि तुम्हाला कोण सांगणार आमच्या चुगल्या? कोण सांगणार तुम्हाला? तुम्ही बोर होऊन जासाल आणि तुम्ही बोर होसाल तर ते आमच्याच्यानं पावल्या नाही जाणार, त्या पावल्या नाही जाणार. पण आता मामी काऊनच चालली काही समजून नाही राहिलं. माय माय विशाखा, रडू नको बाई, रडू नको. मला नव्हतं माहीत तुम्ही एवढं प्रेम करता मला. आता मला तुमचं प्रेम पाहून जावंच नाही वाटत आहे. आता मला घर सोडून जावंच नाही वाटत आहे. आता जातच नाही मी तुमचं प्रेम पाहून, आता जातच नाही. विशाखा, थोडी जास्त ओव्हर ॲक्टिंग केली तू ना. मामी तर जातच नाही म्हणते. नाही नाही मामी, आमच्यासाठी तुम्ही नका थांबू, थांबू नका तुम्ही. तुमची जिंदगी जगा तुम्ही, जा तुमच्या परिवाराजवळ. तुमच्या बिना आम्ही जगून घेऊ, जगून घेऊ आम्ही. मनावर मोठा पत्थर ठेवून तुम्हाला पाठवत आहोत आता आम्ही. तुमच्या बिना जगून घेऊ आता आम्ही. हां, जा तुम्ही, जा जा तुमच्या घरी जा तुम्ही आता. तुमच्यावर आमचाच अधिकार नाही आहे, तुमच्या घरच्या लोकांचा बी अधिकार आहे. जा आता त्याच्या संग राहा काही दिवस. आम्ही राहून घेऊ तुमच्या बिना, राहून घेऊ, <laughs> राहून घेऊ तुमच्या बिना. जा तुम्ही जा, थांबू नका मामी, थांबू नका, जा तुम्ही. आम्ही सॅक्रिफाईस करायला तयार आहोत. राहून घेऊ आम्ही तुमच्या बिना. आम्हाला तकलीफ होईल थोडीशी, आम्हाला दुःख होईल, पण आम्ही हे दुःख सहन करून घेऊ. जा तुम्ही तुमच्या घरी जा मामी, जा. <laughs> माय माय, मला वाटलंच नव्हतं एवढं प्रेम करतात म्हणून ह्या मावर. आता तर जायची इच्छा नाही उरली माई. आता सर्व काही मानवऱ्यावर आहे बाई. हां, त्यांना ऐकलं पाहिजे बाप्पा, माया ऐकलं पाहिजे. आता काय होते काय माहीत बाप्पा, ते माणूस आल्यावरच माहीत पडन आता. देव करो त्या माणसांना राहू द्या, मला थांबू द्या इथं. <laughs> माय बाई, मी किती चांगली ॲक्टिंग केली ना, मस्त ॲक्टिंग केली ना मामी समोर. मामीला वाटेल की आम्ही किती चांगला. हां, मामी चालली तर आम्हाला तकलीफ राहिली. किती हुशार आहो ना मी.
नाही नाही, ताई काऊन एवढ्या रडू राहिल्या? दादा गिदासोबत भांडण गिंडण झालं का काय यायचं? आत्या बोलली का मामी बोलली ताईले एवढ्या रडू राहिल्या ह्या?
खरं विशाखा, लयच हुशार आहेस तू, लयच हुशार आहे.
विशाखा ताई, ओ विशाखा ताई.
अरे मोहिनी, तू?
बाप्पा, काय झालं तुम्हाला? तुम्ही काऊन रडू राहिल्या एवढ्या? कोण बोललं तुम्हाला? दादा बोलले, आत्या बोलली का मामी बोलली? कोणासोबत भांडण झालं? कोण बोललं तुम्हाला?
<laughs> तू ना बी खाल्ला ना धोका, तू नाही खाल्ला ना?
म्हणजे?
<laughs> तुलाही वाटलं की मी खरोखर रडू राहिली?
हो, असंच वाटलं होतं. काय झालं तर तुम्ही रडत नव्हत्या का? मला असं वाटलं तुम्हाला कोण नाही बोललं असेल बाप्पा, नाही तर भांडण झालं असेल तुमच्या दादासोबत म्हणून रडू राहिल्या.
नाही नाही, मला कोणी बोललं नाही. आता मामी चालली ना गावाले, आज मामा येऊ राहिले ना घ्याले, तर मग मामी आत्याजवळ रडत होती, बोंबलत होती, अशीच गोष्टी करू राहिली होती. हां, मग आत्या म्हणे मासुना बोलल्या का असं तसं. मग मी त्याची पुरी गोष्ट ऐकली. मग त्याला विश्वास द्यासाठी की नाही बापा तुम्ही चालल्या तर आम्हाला बी लय दुखू राहिलं, आमचा काहीच हात नाही आहे तुम्हाला पाठवण्यात नाही, हे दाखवासाठी थोडीशी रडत होती मी. का मामीच ॲक्टिंग करू शकते का, मामीच दिखावा दाखवू शकते का, आपण नाही दिखावा दाखवू शकत का? तर थोडासा दिखावा दाखवत होती.
अरे बाप्पा रे, तुम्ही रडत होत्या का मग तिथं?
<laughs> हो, थोडीशी ॲक्टिंग केली मी ना. हां, नाही मामी तुम्ही जाऊ नका, आम्हाला तुमच्या बिना गुमन नाही असं तसं. हां, मग थोडंसं रडता रडता असंच दिखावा दाखवला मी ना.
काय सांग, नाही तर तुमचा दिखावा तुमच्यावरच भारी पडेल.
नाही बाई, काहून अशी बोलू राहिली, काहून भारी पडन?
मामी बहुत शातीर आहे. हं? तुमच्यासारखी नाही आहे मामी, मामी बहुत शातीर आहे. नाही तर काही प्लॅन करा ना, तुमचंच नाव फसवून म्हणतात नाही म्हणून मी नाही म्हणून नाही चालली मी.
नाही बाई, असं बी आहे का व?
हो, असं बी आहे. ते मामी बहुत शातीर आहे. सध्याचा टाईम आपल्यासाठी बहुत नाजूक चालू आहे. हां, मामी या घरात थांबायचेच प्रयत्न करीन, थांब्यासाठीच काही ना काही काही ना काही बहाणा ढूंढत असन. तुम्ही बहाणा देऊ नका मामी तिथं थांबायचा, नाही तर मग म्हणन मामाले की विशाखा नाही म्हणते मला झाले, विशाखाले गमत नाही नसन तसं. मग मामानं ऐकलं तर मामीचं मग काय करसान?
माय माय मोहिनी, असं बी होऊ शकते का?
व्हाले तर काही होऊ शकते, मामी काही करू शकते. मामीचं काही गॅरंटी नाही आहे, मामी तिथून जायचं मनच नाही आहे.
मग आता व?
आता काही नाही, मी ना म्हटलं मामा येऊ राहिले घ्याले, स्वतःच्या मनानं म्हटलं मामानं घ्यायला येतो तर मामाला येऊ द्या आणि मामीला जाऊ द्या. मी तो म्हणतो मामीला काहीच नका म्हणू, थांबा का काय का काय गमत नाही नसन तसं काहीच नका म्हणू, मामाला येऊ द्या आणि मामाला जेवण खाऊन करू आपण आणि यायले निघू द्या, वाटी लावा. खरं सांगू का तुम्हाला, मामी जोपर्यंत बॅग भरून दरवाजाच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत मला तर यकीन नाही होत बाप्पा.
नाही नाही व, जाईन ना आता मामी, जाईन ना.
तेच म्हटलं मग मी ना, आता असा दिखावा नका दाखवू, मामीला जाऊ द्या फक्त बस. मोठं मुश्किल ना आपल्या जिंदगीतनी हा दिवस आलेला आहे सुखाचा. हां, हा दिवस राहू द्या आपल्या जिंदगीत नाही, नाही तर मामीले हा दिवस गममध्ये बदलायला काही टाईम नाही लागेल. तुम्हाला माहीत नाही मामी बहुत शातीर आहे, मामी तिथं थांबाचे बहाणेच ढूंढत असन. मामीले काही बहाणा देऊ नका आणि मामीले काही चढू नका की तुम्ही थांबल्या पाहिजे का असं आणि तसं. हां, काहीच नाही म्हणायचं, काहीच नाही म्हणायचं जाईल.
बरं बरं, तू सांगितलं बाई ना मला, नाही तर मी विचार केला आता, म्हटलं मामीला वाटी लावीन तेव्हा थोडासा दिखावा दाखवीन म्हटलं, थोडंसं रडीन गिळीन म्हटलं मामीसाठी, पण आता नाही बापा, आता नाही.
नाही असं दुःख दाखवा, असंही नका दाखवू की तुम्ही खूपच खुश आहे बा, मी तर खूपच खुश आहे, मामी चालली तर मी तर खूपच खुश आहे, असं बी नका दाखवू. नॉर्मल राहा, जास्त बी नाही आणि कमी बी नाही. हां, असंच आम्ही दुखी आहो बा, आम्हाला खराब वाटत आहे मामी चालली तर बस एवढंच.
बरं झालं, बरं झालं बाई ना, तुला मला सांगितलं, बरंच झालं.
आता मामा येतील ना मामीला घ्यायले तर मामासमोर नका करसान तसं, नाही तर मामाला वाटन की यायले दुःख राहिलं. तुम्हाला माहीत आहे ना मामा किती चांगले आपल्याला किती चांगले पाहतात, मग मामाला वाटन की या पोरींले खराब वाटू राहिलं बा हे चालली तर, मग मामा नेणच नाही तिले. हां, जाऊ द्या बाप्पा जाऊ द्या.
बरं बरं मोहिनी, तू जसं म्हणशील ना मी तसंच करीन.
तेच म्हटलं मग मी ना.
कोणी आहे का घरी?
आली आली बापा, कोण आहे?
बाई उषा का? मी या मामा.
बापरे मामा तुम्ही? मामा हां मामा, तुम्हाला पाहून मला एवढी खुशी झाली, एवढी खुशी झाली की मी तुम्हाला सांगू नाही शकत, सांगू नाही शकत मला किती खुशी झाली. आनंदी, मोहिनी, लवकर या वा, लवकर या. आप्पा कोण आला?
कोण आलं ताई?
हो या आता घरी.
आता नाही बे ताई, कायची एवढी खुशी झाली तुम्हाला? खजाना पाहिला का काय?
अव पाय ना समोर, मला तर खजाना भेटला असता तरी एवढी खुशी नसती झाली जेवढं मामाला पाहून खुशी झाली.
काय मामा आले? मामा तुम्ही?
हो बाई मोहिनी, मामी कुठे आहे तर?
आहे ना, आहे ना मामी आहे अंदर, बसा ना तुम्ही, बसा ना. मामी या इकडे, पा कोण आलं. मामी आत्या लवकर या, लवकर या, पा कोण आलं.
आता माय बाई कोण आलं? आवाज कोण देऊ राहिली माय बाई मोहिनी? हो ना हो, हे माणूसच आलं बाई, मला घेऊन झालं आलं बाप्पा. कोण आलं माय?
आत्या मामा आले ना.
संजय आला का रे तू?
हो बाई आलो ना.
माय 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 आलं बाप्पा हे माणूस आकडे घ्यायला आलंच मला, जाच लागेल वाटते मला.
कंकुला, मला पाहून तुला काही खास खुशी झालेली वाटून नाही राहिलं मला.
मला नाही नाही बाप्पा, लय खुशी झाली ना, लय खुशी झाली. हां कधी आले? सध्याच आले का?
बस सध्या चालू.
मोहिनीताई, मामा आले का? कधी आले मामा?
अव सध्या झाले, सध्या झाले मामा. मामीला घेऊन जातात आता.
माय माय, तुम्हाला काय सांगू मी, मामाला पण एवढी खुशी झाली मला, काय सांगू तुम्हाला.
बॅग किक भरेल आहे का तू इथून?
बातच आले पप्पा तुम्ही तर.
हो, बॅग भरेल आहे ना तुझी? चल, बॅग घेऊन चल, निघ लवकर, आपल्याला जायचं आहे घरी लवकर.
आताच निघायचं आहे का?
हो.